डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन येथील घर दिल्लीतील घर स्मारकात रूपांतरित करण्याचं काम मोदी सरकारनं केलं. इंदू मिलच्या जागेवर भव्य स्मारक उभारण्याचं काम सरकार करीत आहे. त्यामुळं संविधान बदलणार असा कितीही अपप्रचार केला तरीही त्याकडे दुर्लक्ष करावं, असं आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालघरमध्ये केलं.
हा पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे. आदिवासी समाजामध्ये देखील काही संभ्रम पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु आदिवासी समाज मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने अनेक योजना केल्या. आज आपल्याला माहीत आहे की या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूताई या आदिवासी समाजाच्या आहेत. सर्वोच्च पद मोदीजींनी आदिवासी समाजाला दिलं, हा बहुमान केला आहे. आज संविधान बदलणार म्हणून लोकांची दिशाभूल करतायत. आज तुम्हाला मी सांगतो, बाबासाहेबांचं संविधान त्याच्यावर आपला कारभार चालतो. मोदी साहेबांनी म्हटलंय की यामध्ये मला सांगा, बाबासाहेबांचा पराभव निवडणुकीत कोणी केला? काँग्रेसने केला. बाबासाहेबांना अपमानित करण्याचं काम काँग्रेसने केलं. बाबासाहेब नेहमी सांगायचे की हे काँग्रेस जळकं घर आहे, याच्यापासून लांब राहा. आज लंडनमधलं राहतं घर असेल त्याचं स्मारक मोदीजींनी केलं. इंदू मिलमध्ये आपण जगाला हेवा वाटावा असं स्मारक करतोय. बाबासाहेबांचा संविधान दिन पन्नास साठ वर्ष काँग्रेसला आठवला नाही, पण ते काम मोदीजींनी केलं. संविधान दिन साजरा होऊ लागला.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनीच एका आदिवासी महिलेला देशाच्या राष्ट्रपतीपदी विराजमान करण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. देशाचा आणि पालघर जिल्ह्याचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर कमळाचं बटन दाबून डॉक्टर हेमंत सावरा या महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं विजयी करावं, असं शिंदे म्हणाले. गेल्या दोन वर्षात महायुती सरकारनं अनेक विकासाभिमुख कामं केली आहेत. त्याचा लाभ शेतकरी, कष्टकरी, महिला भगिनी, आदिवासी बांधव भगिनी सर्वांना झालाय. पालघर जिल्ह्यातील वाड्या वस्त्यांवर हीच कामं केलेली आपल्याला पोहोचवायची असल्याचं त्यांनी सांगितलं. लोकसभा निवडणूक ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक असून देशाला विकासाकडे घेऊन जाणारी निवडणूक आहे. गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी केलेल्या कामांच्या जोरावर यंदा आपल्याला महायुतीच्याच उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजयी करायचं असल्याचं आवाहन त्यांनी केलं.